जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव तेरा मार्च दोन हजार एकोणीसचे पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे आठ हजार सहाशे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. औरंगाबाद बाजारभाव पाहूयात, आवक आहे सातशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पंचवीस रुपये. चंद्रपूर गंजवळ आवक आहे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे तेरा हजार तीनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. मंगळवेढा आवक आहे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे सहाशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे चोवीस हजार एकशे सतरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. येवल्याचा लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे अठ्ठावन्न रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे पाच हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे सव्वीस रुपये. धुळ्याचा लाल कांदा आवक आहे दोन हजार चारशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे सत्तर रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे चार हजार ब्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे एक्कावन्न रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे सातशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पंच्याहत्तर रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे तेराशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. चांदवडचा लाल कांदा आवक आहे पाच हजार आठशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. मनमाडचा लाल कांदा आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे अकरा रुपये. नेवासा घोडेगाव लाल कांदा आवक आहे बारा हजार आठशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे पाच हजार सहाशे एकसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे चार रुपये. पारनेर लाल कांदा आवक आहे नऊ हजार तीनशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे पाच हजार शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे अठरा हजार सहाशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे दोनशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे सोळाशे पंधरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे सहा हजार आठशे अडतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे नव्याण्णव रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे पंधराशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पंचावन्न रुपये. पिंपळगाव साईखेडा उन्हाळी कांदा आवक आहे बाराशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एकवीस रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे आठशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.